अलकनंदा, पूर्णा व शास्त्री नदीच्या संगमाजवळचे हे प्राचीन शिवलिंग आणि.
आपला चेस्ट माउंट, हे माझी माईक आहे आणि हा हे भाऊ मेन पाहिजे, कारण स्टोरेज कमी आहे माझ्याकडे. दुसरी गोष्ट, जिथे आज जायचं आहे, ज्या ठिकाणचा ब्लॉग आहे त्या ठिकाणची गुगलवरून घेतलेली इन्फॉर्मेशन, जे स्क्रिप्ट लिहिले. बाकी स्पायडरमॅनसाठी अडकलेला माझा हेल्मेट तो तो अजिबात माझा नाही आहे, दुसऱ्या मित्राचा आहे. आणि त्याच्यामध्ये असलेली ऑफरोडिंग ग्लास ही फक्त माझी आहे. अकरा वाजता निघायचं होतं, पण मी कधी काय टायमिंगवर निघालेलो नाही आणि आता निघतोय. झाली माझी सगळी तयारी वगैरे, स्क्रिप्ट लिहून झाली. हॅलो गायज, welcome आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मोटोहॉलिक आरकेमध्ये. आता जाणार आहोत आपण कर्णेश्वर टेम्पलला. हेल्मेट घालतो ते पण सुद्धा माझं नाही आहे यार, अडचण, कारण माझं हेल्मेट जे होतं ते मित्राला एमर्जन्सी पाहिजे होतं, कारण त्याचं हेल्मेट फुटलं होतं, पडलं एकदम खराब, क्रॅच वगैरे, ग्लास नव्हती. मग तो माझा मोटो ब्लॉगिंगचा हेल्मेट घेऊन गेला. आणि हे जे माझ्याकडे एका मित्राचं हेल्मेट राहिलं होतं, तो त्याला ते अजिबात ग्लास नव्हती, ते माझ्यासाठीच होतं. असा लुक वाटतो माझा हेल्मेटचा. चला आपली राईड सुरू करूया, मोटो ब्लॉग सुरू करूया. त्याच्यानंतर त्यामध्ये मी चेस्ट माउंट यूज करणार आहे आणि चेस्ट माउंट काय अजून मी काही लावलाही नाही. घरातून काय ब्लॉग सुरू नाही केला, कारण भरपूर ठिकाणी थांबायचं होतं आणि सामान पण होतं हातामध्ये, काही पोस्ट करायचं होतं, त्यासाठी थोडा पुढे आलो मार्केटच्या आणि मग सामान वगैरे दिलं आणि मग आता इथून ब्लॉग शूट करतोय. आपण जाणार आहोत कर्णेश्वर टेम्पलला, जे अकराव्या शतकापासूनचं जुनं टेम्पल आहे. आणि त्याची इन्फॉर्मेशन होती ती मी गुगलवरून गुगलवरून घेतले. म्हणजे सकाळपासून तेच काम चालू होतं. खरं तर सकाळी जायला पाहिजे होतं, सकाळी सकाळी पहाटे, पण कॉलेजच्या कामानिमित्त मी आत्ता निघालो आहे. आणि आता वाजलेत एक साडेबारा साडे अकरा वाजलेत. जेव्हा मी मार्केटमध्ये होतो तेव्हा टाईम बघितला, साडे अकरा वाजलेत. रस्ता एकदम खराब आणि गाडी बंद पडली यायला. रस्ता एकदम खराब आहे, दिमाग खराब होता रस्ता खराब असला की, कारण चेस्ट माउंट यूज करतो ना, चेस्ट माउंटला कसं होतं की मोबाईलचं वजन जास्त असल्यामुळे खड्डे वगैरे आले तर प्रॉब्लेम होतो, मोबाईल वर खाली वर खाली. सिक्स्टी थ्री हायवे, त्याच्यावर मी राईड करतोय. इथून तुरलमधून एक तेरा बारा चौदा किलोमीटर आहे कर्णेश्वर टेम्पल. रस्ता इथून चांगला आहे, काय इथून. अरे भाय, इकडून रस्ता चांगला आहे, इकडून रस्त्याला काय प्रॉब्लेम नाही. थांबा जरा, थांबा. हा, तुला मेडल मिळणार आहे का माहित नाही.
मुंबई गोवा नॅशनल हायवे, अजून रस्त्याचं काम चालू आहे. भरपूर वर्ष आले रस्त्याचं काम चालूच आहे. आपण एक वन वे एका साईडचा रस्ता चालू आहे, दुसऱ्या साईडचा ते काम चालू आहे. पावसातून काय काम ठप्प होतं, आता बरं इथं चालू केलं आहे. हा आहे शास्त्री पूलचा नवीन पूल. आणि शास्त्रीपूरवरून रत्नागिरी साईडला जात म्हणजे जो आता आपण सरळ चाललो आहे ह्या साईडला, तर आप कर्णेश्वरला आपल्याला जायचं असेल तर इथून आपल्याला लेफ्ट घ्यायला लागेल. आता मी आहे आणि आता मी आहे शास्त्रीपूल स्टॉपच्या इथे आणि शास्त्रीपूल स्टॉपवरून लेफ्ट मारून आपण कर्णेश्वर मंदिरच्या इकडे जाणार आहोत. तर शास्त्रीपूलला येताना हे बघा, नवीन ब्रिजवरून तुम्ही मुंबई गोवा हायवेवरून आलात तर तुम्हाला इथून लेफ्ट मारावं लागेल, किंवा जुन्या ब्रिजवरनं पण तुम्ही आलात तर तुम्हाला जाता येईल आतमध्ये. तर आता आपण इथून पुढे आपल्या मंदिर क कर्णेश कर्णेश्वर मंदिराकडे जाऊया.
कसबा या गावामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचे वास्तव्य होते आणि त्याच ठिकाणी त्यांचा पुतळा उभारलेला आहे.
अलकनंदा, वरुणा व शास्त्री नदीच्या संगमाजवळचे हे प्राचीन शिवमंदिर सुबक आणि सुंदर. मंदिराची स्थापत्य आणि शिल्पकला पाहताच मनमोहक करून टाकते. कर्ण राजाने बांधलेले हे कर्णेश्वर मंदिर.
असं हे बघा, हे आहे कर्णेश्वर मंदिर. मी आता आलो आहे कर्णेश्वर टेम्पलमध्ये. हे मंदिर अकराव्या शतकातले आहे असे नमूद केलेले आहे. कसबा गावात छत्रपती संभाजी महाराजांचे वास्तव्य होते आणि आपण आता येता येताच त्यांचा पुतळाही बघितला आहे. जेव्हा तुम्ही मंदिराच्या आवारात येता तेव्हा आवारात आल्यावर तुम्हाला जुन्या काळात आल्यासारखे वाटते, कारण इथली शिल्पकला बघून अंदाजही लावता येत नाही की या युगात हे शक्यच नाही. हे जे कर्णेश्वर मंदिर आहे ते राजा कर्ण याने बांधले आहे आणि हा कर्ण राजा हा चालुक्य घराण्याचा राजा होता. काळ्या दगडाने हे मंदिर बांधलं आहे आणि ह्यामध्ये शिल्पकला केले. अजून जशी तशी तशीच आहे. इतके वर्षानंतरही ही प्राचीन संस्कृती अजूनही तशीच आहे. परिसर एकदम शांत आहे आणि प्राचीन काळामध्ये आल्यासारखं ह्या ठिकाणी वाटते. पूर्ण शिल्पकलाने कोरीव काम केलं आहे. हे अशा या प्रकारचं कर्णराजाचं कर्णेश्वर मंदिर कसबा या गावामध्ये आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोर आहे आणि प्रवेशद्वारमधून आतमध्ये मंदिरात आल्यानंतर असं एकही जागा नाही आहे जिथे शिल्पकला आणि कलाकृती कोरलेल्या नाही आहेत. जसं आपण इथे आल्याच्यानंतर डायरेक्ट वरती हे बघा, पूर्ण शिल्पकला आणि कलाकृतीने वेगवेगळ्या देवांचे आणि वेगवेगळ्या कृती केल्या आहेत. घुमट तयार केला आहे तो दगडीपासून, काळ्या दगडापासून घुमट तयार केला आहे. आणि तुम्ही इथे आलात तर हा मेन प्रवेशद्वार आहे. इथून सकाळच्या वेळी डायरेक्ट किरण पिंडावर पडतात, पिंडावर येतात. हे आहे पिंड आणि ह्या ठिकाण इथून ह्या साईडून पिंडावर डायरेक्ट किरण येतात सकाळच्या वेळेस. पण मी आलो तर दुपारी आलो आहे, मग त्यामुळे ते तो काय मला व्ह्यू काय घ्यायला माहीत ते मला काय बघायला मिळणार नाही. पण आतमध्ये गेलो, आतमध्ये काही शूटिंग केली. जसं मंदिरातून मी बाहेर पडलो तसंच आता आपल्याला जायचं आहे नदीचा संगम बघायला. तर जवळच आहे, इतका काय लांब नाही आहे, पण मी चाललो आहे बाईक घेऊन. ह्या तीन नदींच्या संगमाच्या इथेच कर्णेश्वर मंदिर आहे. हा एक पहिली नदी आहे, ही समोर दुसरी नदी आणि तिथून एक येते, ती एक तिसरी नदी आहे. ह्या तीन नद्या एकत्र येतात या ठिकाणी, अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री. मी तर सकाळी आल्या पाहिजे होतं खरं तर, पण काही कामानिमित्त जरा प्रॉब्लेम असो दुपारी आलो आहे, असं काय नाही, दुपारी संध्याकाळी काय नाही, पण दु सकाळचं एकदम इथे वातावरण, सकाळचं वातावरण तर अगदी छान असतं आणि त्या छान वातावरणात तुम्ही काय व्हिडिओ वगैरे शूट करत असाल, सिनेमॅटिक वगैरे घेत असाल तर खूप भारी वाटतं, मजा येते जरा, म्हणजे काय एवढं काय प्रॉब्लेम वाटत नाही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट ही आहे की सकाळचं तिथे जी सूर्यकिरणं पडतात पिंडावर ती आपल्याला बघायला मिळाली असती. त्या प्रवेशद्वारातून डायरेक्ट पिंडावर सूर्यकिरणं पडतात. कर्णेश्वर मंदिराच्या इथं आल्यानंतर प्राचीन शिल्पकला आणि इथले कोरीवकाम भरपूर एकदम सुंदर आहे. आणि आत्ता ह्या एक प्राचीन काळामध्ये आल्यासारखं वाटलं त्या मंदिरामध्ये. तिथले तिथे आल्याच्यानंतर तिथले कसं हे मंदिर बांधलं गेलं, कसं या मंदिराची हिस्ट्री काय आहे, अजून ह्या मंदिराच्या जवळ कोणत्या नद्यांचा संगम होतो, अशा सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये मी यामध्ये माहिती दिली आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, या मोटो ब्लॉगमध्ये. Thank you for watching this video.